नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
शंभर टक्के अनुदानवर झेरॉक्स मशीन, आता संधी एप्रिलनंतर. समाज कल्याण विभागातर्फे स्प्रिंकलरसाठी नव्वद टक्के अनुदान. लोकमत न्यूज नेटवर्क, जळगाव. जिल्हा परिषदमार्फत विविध प्रकारच्या योजनांसाठी अनुदान हे शंभर टक्क्यांमध्ये सुरू झालेले असून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. समाज कल्याण विभागाच्या वतीने दिव्यांग व व्यक्तींना शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन उपलब्ध होणार आहे. त्यामुळे अनेकांना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. जिल्हा परिषद योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये समाज कल्याण विभागामार्फत या योजना ऑनलाईन सुरू आहेत. ग्रामीण भागातील महिलांना व्यवसाय तसेच जीवनावश्यक वस्तू पुरवणी या अंतर्गत महिलांना पिठाची गिरणी, शिलाई मशीन, सोलर हीटर, तेल घाणा, मिरची कांडप यंत्र अशा सर्व वस्तूंचा पुरवठा जिल्हा परिषद योजनामार्फत करण्यात येत आहे. योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन लाभार्थ्यांना करण्यात आले आहे. समाज कल्याण विभागातर्फे अनुदान, स्प्रिंकलरसाठी नव्वद टक्के अनुदान, बहुभूधारक शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान देण्यात येणार आहे. झेरॉक्स मशीनसाठी शंभर टक्के अनुदान, दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी झेरॉक्स मशीन शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध आहे. शिलाई मशीनसाठी शंभर टक्के अनुदान. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत त्यांना याचा लाभ मिळेल. समाज कल्याण विभागातर्फे पात्र लाभार्थ्यांसाठी अनुदानावर काही साहित्य सामुग्री उपलब्ध करून दिली जात आहे. त्यातूनच त्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केला जात आहे. विजय रायसिंग, समाज कल्याण अधिकारी. एक एप्रिलनंतर करा अर्ज. या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षातील लाभार्थी निश्चित झाल्याने आता दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अर्ज करता येणार आहे. त्यामुळे एक एप्रिलनंतर प्रस्थान सादर करता येईल.
निकष कार्य. शिलाई मशीन योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी महिलेचे वय वीस ते चाळीस वर्षे असणे अनिवार्य आहे. महिलेच्या पतीचे वार्षिक उत्पन्न बारा हजारापेक्षा जास्त नसावे. अन्य योजनांसाठी लाभार्थ्यांची वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे किंवा साठ वर्षापेक्षा कमी असावे. याबाबतचे सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला घेणे आवश्यक आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती अंतर्गत मागील तीन वर्षात लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला नस याची खात्री मास्टर नोंदवहीवरून करून अर्ज पंचायत समितीकडे सादर करण्यात यावे. धन्यवाद. संजय गांधी योजना. एक तेलंगणा साडेचार हजार रुपये, दोन गोवा तीन हजार रुपये, तीन पंजाब तीन हजार रुपये, चार दिल्ली अडीच हजार रुपये, पाच आंध्र प्रदेश अडीच हजार रुपये, सहा कर्नाटक तीन हजार रुपये, सात गुजरात साडेतीन हजार रुपये, आठ महाराष्ट्र दीड हजार रुपये.